तर या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोंडवळी खालची या शाळेमध्ये आज
ते करून दिलं
दिवाळीनिमित्त आकाश कंदील तयार करणे, वेगवेगळे ग्रीटिंग कार्ड्स तयार करणे हा सुंदर असा उपक्रम आमचे विद्यार्थी आता करत आहेत. तर या ठिकाणी बघा, सध्या सुरुवात आहे. बघा, या ठिकाणी चैतन्य आकाश कंदील तयार करत आहे.
तुम्हाला कसं करायचं बघा.
बघा, या ठिकाणी आमचे महाजन सर सुद्धा विद्यार्थ्यांना मदत करत आहेत. चला सर्वांनी व्यवस्थित. आणि तुमचे आकाशकंदील बाजारामध्ये विकण्यासाठी घेऊन जाणार आहे मी, त्यासाठी चांगला भाव सुद्धा मिळेल. खूप छान, खूप सुंदर तयार केली बघा आराध्यानं.
तरी घरी आपण बघितलं असतं ना कसे आकर्षण तयार करायचे असतात मोठ्या मुलांकडे.
हां हां, तर लावलं. चला, या ठिकाणी गंधर्व, या ठिकाणी वेदांत, दिया, बघूया यांचा कसा आकाश कंदील तयार होईल. आणि एक आकाश कंदील मी गावी घेऊन जाणार आहे, फक्त शिक्षकासाठी फ्री आहे. आहे का फ्री?
काय रे बाळा? होतोय बोल. तर मग आता अजून थोडं हे बरोबर. हे बघा, थोडस असा एवढा अंतर घेऊन करायचा म्हणजे तुमचा बघा हा जो आहे ना, हा इथे बसल्यानंतर आहे ना, इकडे बघा, हा इथे बसल्यानंतर वरती पण तुम्ही झेंडा लावू शकता आणि खाली पण तुम्हाला जागा स्पेस मिळते.
म्हणजे बॉर्डर तयार करतायच का त्याला? छान छान, खूप छान.
थोडस एवढं स्पेस तर ठेवा, एवढं तरी
असं दाखवते, उचलून दाखवते ते. चला,
व्यवस्थित लावत चला. ते तयार करून घ्या अगोदर. हा, बाकी रिकाम कोण बसलेले ना, सगळे बघतायत ना, पहिलेवाले बघत चला इकडे. ए बाळा,
खूप छान, खूप छान.
हा बघ किती बोलत हा लोक नाही
का द्यायचे?
आहे की युवराज, काय
बघा किती सुंदर आमची दिया करत आहे.
कर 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 त्याचं बघून करायचं आता. ए ये ना मत कर नंतर. हा, दोघं मोठा मिळेल. चल. हा, कुठली?
बरोबर आहे, बरोबर आहे भूपेश.
स्टॅपलर पण आहे, स्टॅपलरचा वापर करू शकतात. हा, थोडं मोठं कसं तरी कुठला होता?
का करतात पल्लव या ठिकाणी बघूया. वाव. तर आता हे सर्वांना पट्टी करून द्यायचं आहे, बरोबर आहे. माप कमी जास्त होत आहे. कात्रीनच काढूया. थांबव.
तुझ्याकडे बघतोय त्याच्या हातात. अरे बघू काय आता.
ओके, पर्यंत आले बघूया. चला, श्लोक मदत करत आहे वेदांतला. छान. या ठिकाणी दिया पुन्हा एकदा खूप चांगल्या पद्धतीनं कात्रण तयार करत आहे. या ठिकाणी गंधर्व
घे.
देवांश. चला, अशा पद्धतीने चैतन्याचं सुद्धा 80% काम झालेलं आहे. खूप छान आराध्या. चला, छान कनिष्का. दिव्यश्रीचं काम अतिशय संथ गतीनं, श्रेयाचं काम सुपरफास्ट वेगानं. अरे इकडे श्रेयश पण सुपरफास्ट वेगानं. खूप छान. वेदांत आणि पल्लव यांची एकत्रित युती, दोघांच्या युतीने हा आकाशकंदील पूर्ण होत आहे. हा बोल बाळा, काय? खूप सुंदर दिसत आहे दिव्यश्री, खूप सुंदर. चला आता माहेश्वरीला मी मदत करत आहे, बघूया.
एवढं होऊ दे कंप्लीट. हे खूप छोटं दिसायला.
म्हणजे आज पण मी आकाशकंदील करायला शिकत आहे.
खाली पण हवा, खालच्या बाजूला पण लाव.
माहेश्वरी छान येते ना?
होय.
हा तोंड हा
थोडंसं अजून एखादा थोडंसं आपला रुमाल आहे का? गम लावलाय का? ती कॉर्नर लावायचं एकदम ना, ती कॉर्नर लावला म्हणजे कॉर्नर लावून घे. थोडं खाली लावते, थोडं खाली लावलं मग थोडं खाली लावलं.
असं जमेल ना माहेश्वरी?
होय.
आवडलं तुला? आहा, छान. थांब. चला या ठिकाणी आता पूर्ण होत आलेले आहेत आकाशकंदील बऱ्याच विद्यार्थ्यांचे. बघा या ठिकाणी,
एक एक लाव.
बघूया, बघू इकडे आराध्या दाखव बरं जरा, वरी घेऊन दाखव. खूप छान आराध्या, बघा या ठिकाणी खूप छान आकाशकंदील तयार झालेले आहेत. बघूया, छान छान. चला लवकर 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 बाळा. बघा आराध्या आणि निशम बहीण भावाची जोडी किती छान या ठिकाणी आकाशकंदील तयार करत आहेत आणि निशम आपल्या दीदीला कशी मदत करत आहे बघा, सुंदर, किती छान रेखीव या ठिकाणी आकाशकंदील तयार केलेला आहे आराध्याने, खूप छान. आणि इकडं अशा प्रकारे आमच्या रुद्रनी पहिला आकाशकंदील तयार केलेला आहे. थोडंसं ही बाजू खाली झाली, असं असं धर जरा, असं हा थोडं, हा राईट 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 राईट. बघूया रुद्रनी किती छान आकाशकंदील तयार केलेला आहे बघा, खूप छान खूप छान. खूप किती रुपयाला बाळा? हा सुंदर सुंदर.
बघा या ठिकाणी श्रेयश बघू कसं केलेलं आहे. बघा या ठिकाणी त्यांनी याला काय म्हणतात बाळा, हे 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 मणी कसले?
ए गप्प रे गंधर्व.
गणपतीचे मणी आणला बघा ह्यांनी आकाशकंदीला लावायला. खूप सुंदर दिसत आहे, खूप छान,
चल गंधर्व कशाला
बेस्ट. आणि इकडं श्रेयसची दीदी पण, तिनं पण छान केलेलं आहे. खूप छान. घे घे घे, चल दुसरा. बघा आमच्या माहेश्वरीचा आकाशकंदील या ठिकाणी तयार होत आहे. कमी पडतं का बाळा? अजून आहे ना? वरी वरी घे, वरी. हा राईट. ओहो, जवळ तेवढं का लांब घे? इकडे घे, इकडे घे, इकडच्या बाजूला. थांब थांब सर. ओहो, अशा प्रकारे कंदील, आकाश कंदील. छान माहेश्वरी. आता काय राहिले? ओके. बघा अशा प्रकारे माहेश्वरीचा आकाश कंदील तयार झाला. जरा फिरव जरा आकाश कंदील असं हाताने. आहा, किती छान. कोण जास्त कोणत्या सरांनी मदत केली तुला? आ? <laughs> ते खालचं कोण करून दिलं तुला?
सरांनी.
आदिनाथ सरांनी. छान छान. मास्तर छान, विद्यार्थी त्याच्याहून छान, खूप सुंदर. इकडे देवांश, देवांश इकडे. हे धरेला, याला धरेला फक्त. हा धरा, सोडू नको बघ देवांश. अरे यार सच. हा आता असं फिर, असं फिर इकडून. हा येऊ दे एक मिनिट.
तो वेगळा
फेविकॉल द्या, फेविकॉल.
तो कोणीतरी
कमी पडला.
बघू.
पुरा पुरा फिरव पुरा.
सोड. ओहो, अशा प्रकारे आकाशकंदील कनिष्काचा तयार झालेला आहे. कनिष्का छान. चला, छान अशा प्रकारे दुर्गेशनी या ठिकाणी आकाशकंदील तयार केलेला आहे.
खाली धर.
खूप सुंदर दुर्गेश, खूप सुंदर बाळा, बेस्ट.
देवान.
जेलीफिश आहे, जेलीफिश.
हो या, हो या ना. ए देवान, जल्दी ये.
जेलीफिश
हय ये जेलीफिश वाले. अरे हय ये.
ए माका कैची देऊन
पैसे माझ्या.
माका हवी होती तशी. 1 2 1 2 3 4 5 6 7. काय करू?
एक नाही.
मी येतोय गंधर्व. काय
एक नाही.
वारा तर झाला तर की ना. अरे माका कशा बोलवलं मग? कारण झाला
ओ, एकच मिनिट बाळांनो.
व्हिडिओ काढतो.
माझं बरं.
माझ्याकडनं बरोबर आहे.
माझ्याकडनं मी स्वतःकडनं सांगतो, माझं बरं नाही.
एक नंबर. येतालो.
मी गाणी बरी येतो तोंडात.
थांबव.
झाला.
आकाशकंदील सगळ्यात मोठा आकाशकंदील चैतन्याचा आहे बघा, खूप छान. फिरव जरा असं दोन्ही बाजू, सर्व बाजूने दाखव. खूप छान, खूप छान. बघा किती सुंदर आकाशकंदील तयार केलेला आहे. चला पुढे कुणा कुणा झालाय? दिवेश्री दाखव तुझा आकाशकंदील. चला दिवेश्रीने सुद्धा बघा या ठिकाणी वरी वरी दर वरी. ओहो, दिवेश्रीने खूप छान. दिवेश्री खूप सुंदर. चला युगा तुझा दाखव बाळा. ओहो, युगाचा, युगा जेवढी छोटी तेवढा आकाशकंदील पण छोटा. खूप छान, खूप छान, खूप छान. श्रेयानी बघा खूप सुंदर असा आकाशकंदील तयार केलेला आहे. फिरो बाळा दोन चारी बाजूनी. वा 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 वा, किती सुंदर सुंदर, आकर्षक, रेखीव. चला श्रेयाचा भैया श्रेयस या. बघा दोन्ही बहीण भावांनी या ठिकाणी खूप सुंदर असा आकाशकंदील या ठिकाणी. थोडं पाठीमाग, थोडं पाठीमाग सारखं. हा हा हा, बघा भैया दीदी दोघाचा आकाशकंदील सेम टू सेम. फिरो.
खूप छान, खूप छान, सुंदर आकर्षक असा रेखीव असा त्यांनी आकाशकंदील तयार केलेला आहे. खूप छान. कनिष्काने बघा किती सुंदर तयार केलेला आहे. आमची जशी कनिष्का हुशार आणि सुंदर तसाच आकाशकंदील पण सुंदर तयार झालेला आहे. छान. फिरव चार बाजून फिरव जरा ते. आहा, असं वाटत आहे कनिष्काच गोल फिरत आहे. छान. सगळ्यात वेगळा असा आकाशकंदील आमच्या दियाने तयार केलेला आहे. आणि थोड्याच वेळात खुलजा सिमसिम या ठिकाणी एक सुंदर असा आकर्षक तुम्हाला आम्हाला या ठिकाणी आकाशकंदील तुम्हाला दिसणार आहे. किती वेळ सुकायचं?
थोडा वेळ.
ठीक आहे. ठिकाणी बघा आमच्या दियाने कशा पद्धतीनं आता बघा किती सुंदर तिनं कल्पना केलेली आहे. काढ बाळा. वाव, किती सुंदर. बघा आमचे विद्यार्थी कसे आहेत. खूप छान, खूप छान दिया, खूप छान. सावकाश सावकाश कर, सावकाश सावकाश. ते जोडावं लागतं का? मग ते कसं काय होत नाही? काय धरू मी? कुठं धरावं लागेल? अरे मग थोडं सुकू दे, लावल्यानंतर सुकू दे जरा. छान छान. बघा आराध्याने दुरी नाही लावली तू, मग दुरी लावून घेऊ का? छान. चला पुढे फिरव. बघा जयमालाने सुद्धा खूप सुंदर या ठिकाणी दुरी लावून घ्या, दुरी दुरी लावून घ्या. वेदांत मालवणकर आणि वेदांत धुरी या दोघांनी पण या ठिकाणी आकाशकंदील तयार केलेला आहे. तर खूप सुंदर आकर्षक रेखीव असा आकाशकंदील या ठिकाणी बघा. थोडं खाली घे, डोक्याच्या वरी का लावायचे बल्ब लावायचे. खूप छान, खूप सुंदर असा आकाशकंदील त्या दोघांनी पण तयार केलेला आहे. खूप सुंदर. बघा, हां हात ठेवावा लागतो का? हां हां, ठेवला हात. हां, खूप चांगला प्रयत्न दियाने केलेला आहे या ठिकाणी बघा. ओके, सावकाश सावकाश बाळा. निघतं का? निघत आहे का? जोडो. होत नाही? कस काय? छान वाटलेली ती. ते कसं करणार होती की थांब. खूप सुंदर अशा पद्धतीनं आज आम्ही दिवाळीनिमित्त आकाशकंदील बघा आमच्या दियानं कागदापासून कशा पद्धतीचं आकर्षक खूप सुंदर असं सगळ्यांपेक्षा वेगळं आणि सर्वांनी खूप आकर्षक असं सुंदर त्यांनी आकाशकंदील या ठिकाणी तयार केलेला आहे आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी. खूप छान, खूपच छान.